नमस्कार. उरण नगर परिषदेचा सार्वत्रिक निवडणुकीचा उमेदवारी अर्ज उरण नगराध्यक्ष म्हणून मी भरलेला आहे. आम्ही सारेजण, सारे पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, शेका पक्ष असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, हे सारे पक्ष आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, सारे आम्ही एकत्र आलेलो आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा तशा पद्धतीचे आदेश हे कार्यकर्त्यांना दिले होते की स्थानिक पातळीवर ज्या ज्या आघाड्या आपल्याला शक्य असतील त्या त्या आपण भाजपाच्या विरोधामध्ये केलेला आहे. आपण बघाल, ज्या पद्धतीने भ्रष्टाचाराची मालिका चालू आहे, त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आम्ही सुद्धा उरणकर सगळे एकत्र आलेलो आहोत. कारण भाजपाने उरण नगरपालिकेमध्ये आत्ताच्या काळामध्ये जो केलेला भ्रष्टाचार असेल, आताचंच उदाहरण घ्या की रस्त्यावर उतरून पावत्या फाडतात आणि त्यामुळे ट्रॅफिकची समस्या होते, पण त्या पावत्या फाडण्याचा अधिकार त्यांना आहे का? नाही. आपण बघाल, त्या ठिकाणी असलेला आरोग्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्हाला साधं हॉस्पिटल नाही, साधं महिलांसाठी वॉशरूम सुद्धा त्या ठिकाणी ते करू शकले नाही. आपण बघाल, कचऱ्याचं साम्राज्य त्या ठिकाणी पडलेलं आहे आणि अशा पद्धतीने खूप मोठी भ्रष्टाचाराची मालिका वाचता येईल. उरणच्या जनतेचा विकास हाच आमचा ध्यास म्हणून आम्ही सारेजण एक दिलाने, एक मनाने एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला उरणच्या जनतेवर विश्वास आहे, ते आम्हाला भरघोस मतांनी विजयी करतील. परंतु पुढच्या काळामध्ये आम्ही सारेजण उरणचा विकास हा अतिशय उत्तमपणाने करू शकतो, हाही विश्वास आहे. पण आम्ही एकत्र आल्यामुळे भाजपाला सुद्धा चेकमेट भेटेल, असा सुद्धा विश्वास या निमित्ताने आपल्याला मी देऊ इच्छिते.